सर, आज एक बैठक झाली आहे, त्या बैठकीमध्ये काय काय चर्चा झाली, पुन्हा गोविंदानं झालं की का वाद झाले काय?
नाही नाही तर आज कुंभमेळ्याच्या अनुषंगानं या जिल्ह्यामध्ये जे धार्मिक स्थळ आहेत त्या धार्मिक स्थळासाठी जे काही पर्यटक देशभरातून येतील त्यासाठी एक ॲक्शन प्लॅन जो सरकारला आम्हाला सबमिट करायचा होता त्या संदर्भामध्ये चर्चा झाली. जवळपास नऊ हजार कोटीचा हा प्लॅन सरकारकडे पाच तारखेला सबमिट होईल. त्या संदर्भामध्ये कुणाच्या काही लोकप्रतिनिधींच्या सूचना, आणखीन काही त्यांचं मार्गदर्शन हे घेण्याचा प्रयत्न केला. म्हणून अत्यंत चांगल्या वातावरणात ही बैठक पार पडली. हे शहर जे वाढतं शहर आहे त्याचा प्रचार आणि प्रसार हा देशभरामध्ये झाला पाहिजे हा त्याच्या मागचा उद्देश होता. आणि येणारे जे काही भाविक आहेत त्यांच्या सगळ्या सुविधा इथं आपण कशा देऊ शकतो या संदर्भामध्ये सगळ्या चर्चा विनिमय या ठिकाणी झालेला आहे.
संजय राऊत यांची प्रकृती बिघडलेली आहे, गंभीर काहीतरी दुखणं लागले पाठीमागं, आणि दुसरं म्हणजे एक वर्षभरानंतर मी तुमच्या भेटीला येईल असं कार्यकर्त्यांनी पत्र लिहिलंय.
संजय राऊतची प्रकृती बिघडली ही दुर्दैवी आहे. त्यांना चांगला आयुष्य मिळो, लवकर त्या आजारातून बरे होत, परंतु हे राजकीय दुखणं नसावं, शारीरिक असेल तर ईश्वरचरणी आमची प्रार्थना राहील की ते चांगले राहावेत, शंभर वर्ष जगावेत अशी आमची त्यांना शुभेच्छा असणार आहे.
ओके. मात्र उद्या मोर्चा आहे, ऐनवेळी एक मोठा नेता त्यांचा कुठेतरी आजारी पडतो, म्हणजे मोर्चाला कुठेतरी जे बळ मिळतंय ते कमी होणार का?
संजय राऊत मला पक्षाला बळ मिळतं असं जर तुमचा समज असेल तर तो काढून टाका. या पक्ष या मोर्चामध्ये अनेक पक्षाचे नेते येणार आहेत आणि संजय राऊत मागून त्यांना गाईड करेल आणि म्हणून संजय राऊत कुठूनही कुणालाही दिशा देऊ शकतो, त्यांना सांगू शकतो, तेवढी ताकद त्यांची आहे.
ओके. जोरदार पावसामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, जालना असेल तो मराठवाडा, प्रचंड नुकसान झालंय, तुमची काय भावना आहे?
सर्वप्रथम शेतकऱ्यांची या वेळेला पावसामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पिकं वाहून गेली, जमिनी खरडून गेल्या, जनावरं मेली, अनेक नुकसान या ओल्या दुष्काळामुळे झालं. परंतु दुर्दैवाने सरकारने इतकंच केलं की आम्ही तात्काळ मदत करणार आहे, करणार आहे, करणार आहे. आम्ही त्यांना वेठीस धरलं होतं की पन्नास हजार रुपये किमान हेक्टरी मदत करा. शेवटी त्यांनी ती मदत अठरा हजार रुपयावर आणली. अठरा हजार रुपये आणि दिवाळीच्या आधी तुमच्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे देऊन सांगितलं. या सरकारचं दुर्दैव असं आहे की शेतकऱ्याच्या खात्यावर एकही रुपया अजून टाकलेला नाही. मुख्यमंत्री महोदय परवा बोलले की मी आठ हजार कोटी रुपये पाठवले, चाळीस लाख शेतकऱ्याच्या खात्यावर गेले. तुम्ही पत्रकार बांधव आमचे मित्र आहेत, तुम्ही जा एखाद्या गावात आणि विचारा शेतकऱ्याला की तुमच्या खात्यावर काही पाच रुपये आले का? कोणत्याही शेतकऱ्याच्या खात्यावर एकही रुपया आलेला नाही.
परत सांगितलं मी अकरा हजार कोटी रुपये पाठवतोय. ह्या बोलायची कडीन बोलायचा भात आहे. मागच्या वर्षीच्या नुकसानीचे पैसे अजून आलेले नाही, तर या वर्षीचा दूरचाच विषय आहे. म्हणून माझी सरकारला विनंती राहील की तात्काळ शेतकऱ्याला ती मदत पाठवा आणि थोडी तिडकी नका पाठवू, ती हेक्टरी पन्नास हजार रुपये पाठवा आणि एवढ्यावर थांबू नका. शेतकऱ्याची तात्काळ कर्जमाफी करायची गरज आहे. शेतकरी हवालदिल झालाय, त्याच्यामध्ये खरीपात त्याच्या हातातून चाललं गेलंय. पुढची परिस्थिती अशी आहे, त्यांनी रब्बीचा पेरा कशा करायचा, त्यांनी बियाणं कुठून आणायचं, खतं कुठून आणायची, औषधं कुठून आणायची, गहू, हरभरा, ज्वारी पेरायची कशी, हा प्रश्न त्याच्यासमोर आहे. म्हणून खऱ्या अर्थाने तात्काळ शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये आणि कर्जमाफी या दो दोन गोष्टी तात्काळ केल्या पाहिजे.
बरं, परंतु सरकार एकीकडे म्हणतं आम्ही ठोस मदत देतोय, मोठी पावलं उचलतोय, दुसरीकडे बच्चू कडू आंदोलन करतायत. शेतकऱ्यांची वेदना ज्या आहेत त्या राज्यभरात तीव्र होत चालल्या.
शेतकऱ्यांच्या वेदना तीव्र होत आहे. सगळेजण सरकारला सांगताय की हे करा, परंतु सरकार अजिबात ते काम करायला तयार नाही. म्हणून या ठिकाणी मी सरकारचा तर निषेध करतोच, परंतु जर असंच चालत राहिलं तर एक दिवस मोठा उद्रेक शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला रस्त्यावर पाहायला मिळेल.
बरं, तुमची काय भूमिका? कारण बच्चू कडू काही दिवसांपूर्वी सत्तेत होते, मोर्चे आंदोलन त्यात ते सहभागी होते. आता तुमचं काय?
आमची भूमिका हीच आहे, जर लवकरात लवकर शेतकऱ्याला मदत झाली नाही तर आम्ही सुद्धा काँग्रेस पक्ष म्हणून रस्त्यावर उतरू, कर्जमाफी आणि शेतकऱ्याला मदत यासाठी मोठं आंदोलन करू.
बरं, एकीकडे तुमच्याच युतीतील संजय राऊत यांची प्रकृती खालावलेली आहे, काहीतरी गंभीर दुखणं त्यांच्या मागे लागले, एक महिना कार्यकर्त्यांना भेटता येणार नाही असं त्यांनी सांगितलं.
मला त्यांच्या प्रकृतीबद्दलची फारशी माहिती नाही, परंतु जर प्रकृती खराब असेल आणि डॉक्टरने सल्ला दिला असेल की मला सध्या तुम्ही आराम करा, कदाचित त्याच्यामुळे ते होऊ शकेल.
बरं, सर्वाधिक जास्त मोठा मेळावा म्हणजे कुंभमेळा तो होतोय, तर त्याच्या बैठकीमध्ये काय काय नियोजन झालं, काय सुझाव देण्यात आले किंवा कोणते सुझावामुळे किंवा कोणत्या चर्चेमुळे?
दर बारा वर्षांनी जो नाशिकला कुंभमेळा आपल्याकडे होतो त्याचा नियरेस्ट जिल्हा म्हणून किंवा जवळचा जिल्हा म्हणून संभाजीनगर जिल्हा आपला आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये कुंभमेळ्याच्या येणाऱ्या लोकांना त्रास होऊ नये. जसं उदाहरणार्थ महाराष्ट्राचा कुंभमेळा आहे म्हणल्यावर महाराष्ट्राची जनता मोठ्या प्रमाणात त्या मेळ्याला जाणार आहे कुंभमेळ्यात. शिवाय देशभरातून लोक येणार आहेत आणि ते येत असताना जे त्र्यंबकेश्वरला कुंभमेळा होतो, नाशिकला होतो, तर बारा ज्योतिर्लिंगापैकी मराठवाड्यात अजूनही ज्योतिर्लिंग आहे. जसं उदाहरणार्थ औंढा नागनाथ आहे, परळी वैजनाथ आहे, इथं आपलं वेरूळ आहे, घृष्णेश्वर, या सगळ्याला लोक येणार आहेत. म्हणून आपल्या जिल्ह्यावर सुद्धा त्या भाविकांचा ताण पडेल. मग तेवढं इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधा आपल्या जिल्ह्यामध्ये आहे का? त्या सुविधा आणखीन आपल्याला किती मोठ्या प्रमाणात करता येईल त्या दृष्टीने आजची ही बैठक होती. त्याच्यामध्ये पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली ती बैठक झाली. दहा हजार कोटी रुपयाचा आराखडा प्रशासनाने तयार केला आणि त्याच्यात अजून आकडा वाढू शकतो, कामं वाढू शकतात. म्हणून पालकमंत्र्यांनी सूचना दिल्या की आणखीन याच्यामध्ये आपल्याला काय काय लागणार आहे त्याची अंतर्भाव करा, सगळ्या लोकप्रतिनिधीला तो आराखडा दाखवा की जेणेकरून आणखीन याच्यामध्ये अंतर्भाव करून आपण सरकारने हा प्रस्ताव पाठवू.